लांबोटा गटाच्या प्रचाराचा अशोकराव पाटील निलंगेकर व अभय साळुंके यांच्या हस्ते शुभारंभ. सौ मानसी मरुरे, सौ शिल्पा शिंदे, श्रीमंत जाधव यांना विजयी करण्याचे केले आवाहन. लातूर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणूक दोन हजार सव्वीस मधील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या निलंगा तालुक्यातील लांबोटा जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ मानसी प्रमोद मरुरे, लांबोटा पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ शिल्पा परमेश्वर शिंदे व शेडोळ पंचायत समिती गणातील उमेदवार श्रीमंत जाधव यांच्या प्रचाराचा शुभारंभ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष अशोकराव पाटील निलंगेकर व लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांच्या हस्ते लांबोटा गावातून करण्यात आला. लातूर जिल्हा परिषद व निलंगा पंचायत समितीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ लांबोटा येथे प्रचार रॅली काढण्यात आली. लांबोटा मोड येथून रॅलीची सुरुवात झाली व मतदारांचे आशीर्वाद घेत ही रॅली गावात पोहोचली. गावातील मारुती मंदिर येथे प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. सर्व देवदेवतांचे व महापुरुषांचे दर्शन घेत प्रचाराचा शुभारंभ केला. अशोकराव पाटील निलंगेकर व अभय साळुंके यांनी व लांबोटा गटातून काँग्रेसचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांबरे, तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, माजी नगरसेवक अजगर अन्सारी, सहकार बोर्डाचे संचालक व्यंकटराव शिंदे, काँग्रेस नेते बालाजी गोमसाळे, लांबोटा सोसायटीचे चेअरमन पाशा पटेल, महेश देशमुख, प्रवीण मरुरे, परमेश्वर शिंदे, प्रमोद मरुरे आदींसह लांबोटा पंचायत समिती व शेडोळ पंचायत समिती गणातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.